नमस्कार मित्रांनो, आज एक प्रश्न पाहणार आहोत ज्ञानाच्या शोधामध्ये. लिंबू खाल्ल्याने शरीरात काय बदल होतो? तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. उत्तर आहे मित्रांनो, लिंबू खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते व पचन सुधारते. संत्रे खाल्ल्याने शरीरात काय बदल होतो? उत्तर आहे मित्रांनो, संत्रे खाल्ल्याने व्हिटॅमिन सी भरपूर मिळते व त्वचा निरोगी राहते. असे दररोजचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ज्ञानाचा शोध. धन्यवाद.